सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी डॉल्बीचा वापर टाळून पारंपरिक पद्धतीनं मिरवणुका काढाव्यात, प्रबोधनात्मक संदेश यातून द्यावेत, असं आवाहन पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी केलं. इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात प्रतिष्ठापना करण्यात आलेल्या गणरायाचं पूजन पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करताना ते बोलत होते. दरम्यान चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांनी पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांचं स्वागत केलं. यानंतर त्यांच्या हस्ते गणरायाचं विधिवत पूजन करण्यात आलं. संचालक राजेश अण्णा पाटील यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.
सुखवैदारी वरदा वाचा माते देवी देवी प्रेम सर्वांगी मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित पराती गौरी तुम्हा चंदनाची ओटी विभूती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वंदना
श्रींच्या पूजनानंतर इन सोलापूर न्यूज चॅनलच्या वतीनं संचालक राजेश अण्णा पाटील यांच्या हस्ते पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तत्पूर्वी प्रास्ताविकात चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांनी सोलापुरात पोलीस प्रशासनानं डॉल्बी बंदीबाबत घेतलेल्या निर्णयाचं स्वागत करताना पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी आजवर बजावलेले कर्तव्य पोलीस प्रशासनाचा लौकिक वाढवणारं ठरलं असल्याचं म्हटलं. दरम्यान आपल्या मनोगतात पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी गणेशोत्सव काळात सर्व मंडळांनी कायद्याचं पालन करावं, डॉल्बीऐवजी पारंपरिक पद्धतीनं मिरवणुका काढाव्यात, यातून समाज प्रबोधनात्मक संदेश द्यावेत असं आवाहन केलं.
इच्छितो. यावर्षी पारंपरिक पद्धतीने आपण सर्व गणेशोत्सव आणि याच्या पुढील सर्वच उत्सव साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा गणेशोत्सवाच्या पूर्वतयारीच्या बैठकीतच आवाहन केलं होतं सर्वच गणेश मंडळांना की यावर्षी आपण स्वदेशीचा वापर असो किंवा ऑपरेशन सिंदूरमधील भारताची जी दैदिप्य दैदिप्यमान कामगिरी आपण भारताने जी करून दाखवलेली त्या संदर्भातले देखावे गणेश मंडळांनी करावेत आणि आपण गणेश मंडळांमार्फत सार्वजनिक मेसेजसुद्धा मोठ्या प्रमाणात देऊ शकतो आणि समाजामध्ये पॉझिटिव्ह बदल आपण घडवून आणू शकतो या उत्सवाच्या माध्यमातून, अशा स्वरूपाचं आवाहन सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेलं आहे. आणि त्या आव्हानाला सोलापूरमधील मॅक्झिमम गणेश मंडळ खूप पॉझिटिव्ह प्रतिसाद देत आहेत. अशाच प्रकारे पुढील सर्व सण उत्सव, आता गणेश उत्सव म्हणजे पहिलाच वर्षातला सगळ्यात मोठा उत्सव, आता हे सणवाराचे दिवस आता पुढील दोन तीन महिने कंटिन्यू राहणार आहेत. सर्वांनाच येणाऱ्या सर्वच उत्सवांच्या शुभेच्छा देतो आणि इन सोलापूर न्यूज या न्यूज नेटवर्क, मीडिया नेटवर्क यांना सुद्धा या उत्सवाच्या शुभेच्छा देतो. जय.
यावेळी कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, उपसंपादक दीपक सोमा, दिनेश शिंदे, कृष्णा रेळेकर, मनोज जगताप आदींची उपस्थिती होती.